नमस्कार. आता महिपत हा ॲडव्होकेट दामिनी देशमुखला भेटून गेल्यावर दामिनी देशमुख विचार करते की कसा माणूस आहे ना हा, याला तर आपल्या स्वतःच्या मुलीला वाचवायची किती घाई झाली आहे. अरे हो, केस तर चालू होऊ दे, समोर माझ्या अर्जुन सुभेदार आहे जो रविराज किल्लेदारचा शिष्य आहे, गुरु त्याचा एवढा भारी आहे, कधीही केस हरला नाही तर शिष्यसुद्धा त्याच ताकदीचा असणार. एकदा मला अर्जुन सुभेदाराला भेटलंच पाहिजे असं म्हणून ती अर्जुन सुभेदाराला भेटायला येते. आता अर्जुन चक्क विचारात पडतो की ॲडव्होकेट दामिनी देशमुख माझ्या भेटीला, आणि तो अर्जुन तिची हात मिळवणी करतो आणि म्हणतो, या मॅडम, चक्क आम्हाला भेटायला तुम्ही आज आलात. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, हो, विषयच तसा हार्ड आहे म्हणून. आता नक्की काय झालं? तेव्हा ती अर्जुनशी सगळा केसची डिस्कस करत असते. अर्जुन म्हणतो, कसं आहे ना मॅडम, तुम्ही ज्याची केस घेतली आहे ना तो बिल्डर आहे आणि तो गुन्हेगार आहे आणि त्या गुन्हेगाराला मी तर सोडणार नाही. तुम्हाला माहीतच असेल माझे गुरु कोण आहेत, रवी ॲडव्होकेट रविराज किल्लेदार. ते एकही केस हरलेले नाही आणि त्यांचाच वारसा मी चालवतोय. मी सुद्धा अजूनपर्यंत एकही केस हरलेलो नाही. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, तुम्हाला सुद्धा माहीतच असेल मी पहिल्या पाच वकिलांपैकी एक वकील आहे, मीही एकही केस हरलेली नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग मजा येणार आहे केस लढायला, अशा ताकदीच्या वकिलाशी केस लढताना मला खूप मजा येणार आहे. तेव्हा आता दामिनी देशमुख म्हणते, तुमच्याकडे पुरावे तुम्ही गोळा केलेत का सगळे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तर, पुराव्याशिवाय कधी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलतच नसतो. त्याचा विषय एकच, पुरावा. पुरावा सादर करा आणि मग बोला, पुरावा दाखवल्यावरच मी बोलत असतो. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, मी सुद्धा पुराव्याशिवाय बोलत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, महिपतने तर तुम्हाला सगळे पुरावे दिलेच असतील. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, हो तर दिले आहेत ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते किती खोटे आणि किती खरे हे आपल्याला कोर्टातच कळतील. तो माणूस काय लायकीचा आहे ना हे तुम्हाला काही दिवसांनीच कळेल. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, ठीक आहे, चला तर मग आता आपण कोर्टातच भेटू. असं म्हणून दामिनी देशमुख निघून जाते आणि लगेच अर्जुन चैतन्याला फोन करून सांगतो, अरे आपण जिची हिस्ट्री काढत होतो ती दामिनी देशमुखच आज मला भेटायला आली होती. चैतन्य म्हणतो, काय, दामिनी देशमुख तुला भेटायला आली होती? काय झालं काय पण असं? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे ती खबऱ्या काढायला आली असणार, आधीच सगळं जाणून घ्यायला आली असणार, नक्की माझ्या डोक्यात काय शिजतंय, माझ्या मेंदूत काय चाललं आहे, सगळं ती आधीच खबऱ्या काढायला आली असणार. पण मी पण तिच्यापेक्षा हुशार, मी पण तिला काहीच कळू दिलं नाही, मी तिच्या डोक्यातलं सगळं काढण्याचा प्रयत्न करत होतो आणि आता ती म्हणाली कोर्टात भेट तू. चैतन्य म्हणतो, हो हो, कोर्टात तर आपण तिचे बारा वाजवणार हे नक्की, अर्जुन सुभेदार आहे समोर. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, चैतन्य बास, आता जास्त कौतुक करू नकोस माझं, आपल्याला तिला हरवायची आहे.
तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे तू तर असा हरवशील, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. महिपत काय, महिपत एक नंबरचा लबाड धूर्त माणूस आहे, तो काय पुरावे देणार रे तिला? तू तिचे सगळे पुरावे हाणून पाडशील याची खात्री आहे मला. अर्जुन म्हणतो, चैतन्य आपल्याला अजून यावर डीपली स्टडी करावा लागणार आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो साहेब, आम्ही येतोच आता तुमच्याकडे तुम्हाला भेटायला. तर आता अर्जुन हा अर्जुनला कळलेला आहे की तिची पुढची चाल काय असणार आहे, त्याप्रमाणे आता अर्जुन हा खेळी खेळणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.